कुंभ राशींच्या लोकांचे म्हातारपण कसे असते? नमस्कार फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या प्रत्येकाची तरुणाई रंगीबिरंगी असते, पण म्हातारपण ते कसं असतं ते आपल्या राशीवरही बरंच काही अवलंबून असतं. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशीच्या लोकांचं म्हातारपण नेमकं कसं असतं. कुंभ राशींची लोकं तरुणपणी जसे विचारवंत, कल्पक आणि स्वातंत्र्य असतात, तसंच त्यांचं वार्धक्यही अगदी वेगळं आणि खास असतं. म्हातारपणी ते कसे वागतात, त्यांचं कुटुंबाशी, समाजाशी नातं कसं असतं आणि त्यांचं जीवन किती प्रेरणादायी ठरू शकतं, तर तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर माझी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कुंभ राशीच्या लोकांचं तरुणपण नेहमीच वेगळं, हटके आणि काहीसं गूढ स्वरूपाचं असतं. हे लोक स्वभावाने खूप विचार करणारे, स्वप्नाळू आणि भविष्याबद्दल नेहमी सजग असतात. पण जसजसं वय वाढतं तसतसं त्यांच्या स्वभावात एक नवा गोडवा आणि शांतपणा दिसून येतो. तरुणपणी जास्त बोलणारे, हट्टी किंवा बंडखोर वाटणारे कुंभ राशीचे लोक म्हातारपणी मात्र विचारवंत, समजूतदार आणि संयमी बनतात. त्यांचं म्हातारपण म्हणजे अनुभवांची शिदोरी, विचारांचं भांडार आणि जीवनाचा खोलवर अर्थ समजलेला टप्पा असतो. कुंभ राशीच्या लोकांना वयाच्या उत्तरार्धात एक खास गुण लाभतो, लोकांना जोडून ठेवण्याची क्षमता. तरुणपणी जेव्हा ते थोडे गोंधळलेले, बंडखोर किंवा अस्थिर असतात तेव्हा त्यांना इतरांना समजून घेणं कठीण जातं. पण म्हातारपणी जेव्हा आयुष्याचे अनेक चढउतार त्यांनी पार केलेले असतात तेव्हा हे लोक एक उत्तम मार्गदर्शक बनतात. नात्यातील कटुता विसरून ते कुटुंबाला, मित्रांना आणि समाजाला एकत्र बांधून ठेवण्याचं काम करतात. म्हातारपणी कुंभ राशीचे लोक एकदम शांत आणि समाधानी असतात. त्यांना पैशांची, वैभवाची फारशी काळजी नसते. मनशांती हेच त्यांचं खरं संपत्ती मानतात. लहानपणी ज्या गोष्टींसाठी ते झगडले, धडपडले त्या सर्वांचा खरा अर्थ त्यांना वृद्धापकाळात कळतो. म्हणून ते आपल्या मुलांना, नातवंडांना नेहमी सांगतात, सुख म्हणजे पैसा नाही, सुख म्हणजे मनाची शांती. कुंभ राशींच्या लोकांचं म्हातारपण एक वेगळ्या प्रकारच्या आध्यात्मिक रंगाने रंगलेलं असतं. या वयात त्यांना अध्यात्म, ध्यान, वाचन, शांतता या गोष्टी जास्त भावतात. एकटं बसून पुस्तक वाचणं, निसर्गात वेळ घालवणं, पक्ष्यांचं किलबिल ऐकणं यामध्ये त्यांना प्रचंड आनंद मिळतो. त्यांच्या आजूबाजूचे लोकही त्यांच्या या शांत आणि सकारात्मक ऊर्जेमुळे त्यांच्याकडे आकर्षित होतात.
म्हातारपणी कुंभ राशीचे लोक थोडे भावूक होतात. तरुणपणी जरी कठोर किंवा वास्तववादी दिसत असले तरी वृद्धावस्थेत ते सहजच डोळ्यात पाणी आणतात. जुन्या आठवणी, गमावलेली माणसं आणि आयुष्यातील काही प्रसंग हे त्यांच्या मनात खोलवर घर करून बसतात. पण तरीही ते इतरांना रडवणं किंवा दुःख दाखवणं आवडत नाही. त्याऐवजी ते आपल्या अनुभवांमधून शिकलेलं सत्य पुढच्या पिढीला सांगतात. कुंभ राशींचे म्हातारपणीचे जीवन समाजाशी घट्ट जोडलेले असते. हे लोक फक्त घरापुरते मर्यादित राहत नाहीत, तर समाजात काहीतरी सकारात्मक करण्यासाठी स्वतःला ते झोकून देतात. समाजकारण, सेवाभाव, दानधर्म आणि लोकांसाठी काम करण्याची ओढ त्यांना म्हातारपणात जास्त जाणवते. त्यामुळे अनेक कुंभ राशीचे लोक वयोमानात समाजात मानाचे स्थान मिळवतात. म्हातारपणी कुंभ राशीचे लोक जरा हळवे होतात. लहान मुलं, नातवंड, प्राणी, पक्षी, झाडं, पाने यांच्याबद्दल ते फारच संवेदनशील होतात. नातवंडांबरोबर खेळण्यात त्यांना जगण्याची खरी मजा मिळते. लहानपणी ज्या चुका त्यांनी केल्या त्या चुका पुढच्या पिढीने करू नयेत म्हणून ते नेहमीच मार्गदर्शन करतात. कुंभ राशींचे लोक म्हातारपणीही आपली बौद्धिक जिज्ञासा कधीच सोडत नाहीत. नवीन शिकण्याची, जाणून घेण्याची आणि विचार करण्याची त्यांची ओढ शेवटपर्यंत टिकून राहते. मोबाईल, इंटरनेट, तंत्रज्ञान या नव्या गोष्टींशी ते नेहमी अपडेट राहण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणूनच म्हातारपणातही त्यांना यंग ॲट हार्ट म्हटलं जातं. म्हातारपणी कुंभ राशीचे लोक अनेकदा तत्वज्ञ बनतात. जीवन म्हणजे काय, माणसाच्या नशिबाचं खरं तत्व काय, कर्म महत्त्वाचं की भाग्य, अशा खोलवरच्या प्रश्नांची उत्तरं ते शोधत बसतात. त्यांच्या या विचारसरणीमुळे त्यांचं घरचं वातावरणही खूप तत्वज्ञानपूर्ण आणि प्रेरणादायी होतं. कुंभ राशींच्या लोकांना म्हातारपणी लोक खूप आदर देतात, कारण त्यांनी तरुणपणी जरी अनेक चुका केल्या, चुकीचे निर्णय घेतले तरी वृद्धापकाळात ते आपली चूक मान्य करतात आणि इतरांना योग्य मार्ग दाखवतात. त्यांच्या प्रामाणिकपणामुळे आणि विचारसरणीमुळे समाजात त्यांच्याकडे मार्गदर्शक म्हणून पाहिलं जातं. म्हातारपणी कुंभ राशीचे लोक थोडे एकलकोंडेही होतात. त्यांना गर्दी आवडत नाही, गोंधळ आवडत नाही. शांत कोपऱ्यात निसर्गाच्या सान्निध्यात बसणं, स्वतःच्या विचारविश्वात रमणं हे त्यांना अधिक भावतं. मात्र ही एकांताची आवड त्यांना दुःखी करत नाही, उलट त्यांना शांतता आणि समाधान देऊन जाते. कुंभ राशीचे म्हातारपणातले एक वेगळे वैशिष्ट्य म्हणजे ते नेहमी नव्या पिढीला समजून घेण्याचा प्रयत्न करतात. आजोबा आजी असूनही ते मुलांच्या विचारांवर टीका करत नाहीत, तर त्यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे मुलांना आणि नातवंडांना त्यांच्याशी एकदम मोकळेपणाने बोलता येतं. म्हातारपणी कुंभ राशीच्या लोकांचा स्वभाव अधिकच उदार होतो. पैसा, वस्तू, वेळ सगळं ते इतरांसाठी खर्च करायला तयार असतात.
आपण मिळवलं तेवढं पुरेसं झालं, आता इतरांसाठी देणं हेच खरे समाधान, हे त्यांचं ब्रीदवाक्य होतं. कुंभ राशीच्या लोकांना म्हातारपणात थोडी आरोग्याशी झुंज द्यावी लागते. हाडं, सांधे, रक्तदाब, डायबिटीस अशा समस्या त्यांना जास्त जाणवतात. पण त्याचा सकारात्मक दृष्टिकोन आणि जीवनाकडे पाहण्याची आनंदी वृत्ती यामुळे ते अनेक आजारांवर मात करताना दिसतात. म्हातारपणात कुंभ राशीचे लोक जगलेल्या जीवनाचा सार लिहायला आवडतात. ते आपल्या आठवणींना, अनुभवांना आणि कथापठांना लिहून ठेवतात. त्यांच्या या लेखनातून नातवंडांना जीवनाचे खरे धडे मिळतात. कुंभ राशीचे म्हातारपण म्हणजे एक शांत नदीसारखं असतं. तरुणपणी जी नदी वेगाने गडगडाटाने वाहते ती म्हातारपणी हळुवारपणे, शांतपणे, सौंदर्याने पुढे सरकत राहते. म्हातारपणी कुंभ राशीचे लोक थोडे अधिक आध्यात्मिक बनतात. पूजा, ध्यान, मंत्रजप, साधना या गोष्टींमध्ये ते अधिक गुंतलेले असतात. त्यांच्या या शांत उपस्थितीमुळे घरात एक वेगळा दिव्यपणा जाणवतो. कुंभ राशींच्या लोकांचं म्हातारपण म्हणजे प्रेरणा. त्यांच्या कथा ऐकून, त्यांच्या संघर्षातून शिकून पुढची पिढी धडपडायला शिकते. त्यांचं जीवनच एक पाठ्यपुस्तक होतं. म्हातारपणी कुंभ राशींचे लोक कधी कधी भूतकाळात रमून जातात. जुन्या आठवणींना उजाळा देताना त्यांच्या डोळ्यात चमक आणि अश्रू दोन्ही असतात. पण तरीही ते भूतकाळात अडकून न पडता वर्तमान काळात जगतात. कुंभ राशीचे लोक म्हातारपणीही स्वप्न बघणं थांबवत नाहीत. उद्याचं आयुष्य आणखी सुंदर असेल हा त्यांचा विश्वास शेवटपर्यंत टिकतो. कुंभ राशीच्या लोकांचं म्हातारपण नातवंडाशिवाय अपूर्णच वाटतं. नातवंडाची त्यांचं नातं खूप गोड आणि हळवं असतं. तरुणपणी कामाच्या व्यापात ज्या गोष्टी आपल्या मुलांसाठी करता आल्या नाहीत त्या नातवंडासाठी करण्याची त्यांची धडपड असते. शाळेतून परत आल्यावर नातवंडांसाठी ठेवलेले लाडू, झोपताना सांगितलेल्या कथा आणि अभ्यासात दिलेली छोटी मदत, या छोट्या छोट्या गोष्टींमुळे घरातील पिढीगत अंतर मिटतं. नातवंड त्यांना फक्त आजी आजोबा म्हणूनच नाही तर मित्र म्हणूनही बघतात. मित्रमैत्रिणींचं महत्त्व कुंभ राशींच्या लोकांना म्हातारपणात अधिक जाणवतं. या वयात मुलं आपल्याला आयुष्यात व्यस्त होतात. त्यामुळे जुन्या मित्रांशी भेटणं, फोनवर बोलणं, आठवणींना उजाळा देणं हे त्यांचं मानसिक बळ ठरतं. मित्रांसोबत निवांत हसणं, जुन्या चुकांवर खिल्ली उडवणं आणि भूतकाळाच्या गमती जमती शेअर करणं हे क्षण त्यांच्या म्हातारपणाला उत्साह आणि आनंद देऊन जातात. कुंभ राशींचे लोक समाजात म्हातारपणात एक वेगळं स्थान निर्माण करतात. ते फक्त घरापुरते मर्यादित राहत नाहीत, तर गावातल्या, सोसायटीतल्या किंवा संस्थांमध्ये सन्माननीय व्यक्ती म्हणून त्यांना मान मिळतो. लोक त्यांच्या अनुभवांचा आदर करतात. अनेकदा त्यांना छोट्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये आदराने आमंत्रित केलं जातं. समाजात त्यांच्या विचारांना वजन असतं आणि त्यांचं मत ऐकलं जातं. आध्यात्मिकतेचा टप्पा म्हातारपणात कुंभ राशींच्या जीवनात मोठा वळण ठरतो.
पूजापाठ, ध्यानधारणा, प्रार्थना, साधना या गोष्टी त्यांच्या दैनंदिन जीवनाचा भाग होतात. पण ही आध्यात्मिकता फक्त धार्मिक चौकटीपुरती मर्यादित राहत नाही. ती जीवनाच्या गाभ्यात जाऊन स्वतःला आणि परमेश्वराला जाणण्याचा एक मार्ग बनते. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक दिव्य शांतता झळकते. आयुष्यभर केलेल्या मेहनतीनंतर कुंभ राशींचे लोक म्हातारपणात तृप्त असतात. जरी काही स्वप्न अपूर्ण राहिली, काही ध्येय गाठता आली नाहीत, तरी त्यांनी मिळवलेलं, अनुभवलेलं, जगलेलं याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर झळकतं. ते स्वतःला नेहमी सांगतात, सगळं मिळवणं महत्त्वाचं नाही, पण जे मिळालं त्यात आनंद मानणं महत्त्वाचं आहे. म्हातारपणात आरोग्याचे प्रश्न जास्त जाणवतात. सांधेदुखी, दृष्टी कमी होणं, रक्तदाब, हृदयाचे आजार या गोष्टींशी त्यांना झगडावं लागतं. पण कुंभ राशींच्या लोकांचा सकारात्मक दृष्टिकोन त्यांना या सगळ्यांवर मात करायला मदत करतो. आजारी पडलो म्हणून आयुष्य थांबत नाही, उलट आता स्वतःसाठी थोडं जगायला हवं ही त्यांची वृत्ती असते. कुंभ राशींचे लोक जीवनाकडे नेहमीच सकारात्मक दृष्टिकोनातून बघतात आणि म्हातारपणात हा गुण अधिकच बळकट होतो. छोट्या छोट्या गोष्टीतही आनंद शोधणं, निसर्गात रमणं, मुलांसोबत हसणं, नातवंडाच्या थोड्या खोड्या एन्जॉय करणं या सर्वात त्यांचं समाधान मिळतं. त्यामुळे घरात त्यांच्यामुळे एक आनंदी वातावरण पसरतं. हास्यवृत्ती हा कुंभ राशींच्या म्हातारपणाचा आणखी एक खास गुण आहे. कितीही गंभीर प्रसंग असला तरी एखादं विनोदाने वातावरण हलकं करणं, लोकांना हसवणं आणि स्वतःही मनापासून हसणं हे त्यांचं वैशिष्ट्य असतं. हसत खेळत जगणं, संकटावरही विनोदाने मात करणं हे कुंभराशींच्या लोकांचं गुपित असतं. म्हातारपणात अनेकदा माणूस आपली ओळख हरवतो, पण कुंभराशीचे लोक आपली खरी ओळख कायम ठेवण्याची धडपड करतात. आयुष्यभर त्यांनी जो स्वभाव, ज्या विचारांची परंपरा निर्माण केली ती शेवटपर्यंत जपतात. मी कोण आहे याचं उत्तर ते प्रत्येक वयात ठामपणे देतात. त्यामुळे त्यांची एक वेगळी ओळख कायम राहते. शेवटी कुंभ राशींच्या लोकांचं म्हातारपण शांत, समाधानी आणि अर्थपूर्ण असतं. जगण्याच्या शेवटच्या टप्प्यात ते मागे वळून पाहतात आणि म्हणतात, हो, आयुष्य खूप काही शिकवलं, खूप काही दिलं. त्यांच्या चेहऱ्यावर त्या क्षणी जे समाधान असतं तेच त्यांच्या जीवनाचं खरं यश असतं. तर फ्रेंड्स, तुम्ही आत्ताच जाणलं की कुंभ राशींचे लोक म्हातारपणी कसे असतात, त्यांचा स्वभाव, त्यांची विचारसरणी आणि त्यांच्या आयुष्याकडे पाहण्याची दृष्टी खरंच सगळ्यांना वेगळी वाटते. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. तुमच्या ओळखीतले कुंभ राशींचे लोक म्हातारपणी कसे आहेत हे कमेंटमध्ये लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून पुढील भाग पण नक्की बघा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण आणखी एका राशीबद्दल बोलणार आहोत. त्यांचं म्हातारपण कसं असतं हे जाणून घेण्यासाठी नक्की भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. आणि फ्रेंड्स, अशाच नवनवीन आणि माहितीपूर्व व्हिडिओसाठी राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कुठलाच व्हिडिओ मिस नाही होणार. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.